कोणते सिंगल डबल?
डबल.
ओके, थोडं थोडं झूम करू का?
डबलच आहे का? करा.
पहिला उंडा भरून झालेला आहे, दुसरा उंडा भरायचं काम चालू आहे. दुसरा उंडा भरायचं काम चालू आहे. ओके, दोन उंडे भरून झालेले आहेत. आता दोन उंडेच्यामध्ये सारण,
सारण नाही, पुरण.
पुरण,
पुरणाचा लेअर.
पुरणाचा एक लेअर, म्हणजे तीन पुरणाचे लेअर अशी मिळून डबल पोळी होती तयार. ही आता ही आता थोडी इकडे थोडी इकडे कर. ओके, ही आता ही डबल लेअर, आता डबल उंडा लाटायचं काम चालू झालेलं आहे. आमच्या घरात असे पोळा फार करत आलेले आहेत. आमच्या समाजामध्ये अशी पुर पुरणपोळी, डबलची पुरणपोळी करण्याची प्रथा
पारंपरिक.
पारंपरिक आहे. मस्तपैकी फुलती, फुगती, टम फुगती,
खायला बी सांगा कशी लागते आता.
खायला एकदम भारी लागते, एकच नंबर. दुधात टाकली, गोळवण्यात टाकली की मस्तपैकी विरघळती, अशी छानपैकी होती. आणि हे आम्ही फक्त ह्यासाठी करत नाही, तुम्हाला फक्त व्हिडिओ टाकायसाठी करत नाही, त्यामुळे ती दर सणाला करतो. फक्त आम्ही यूट्यूबवर आम्ही सर्च केलं तर कुणी काही असं डबल पोळीचा कोणी काही व्हिडिओ टाकलेला नाही.
आमच्याकडे अशाच बनवल्या जातात.
किंवा आम्ही एखाद्या दिवस म्हणून पहिल्यांदा टाकण्याचा प्रयत्न करतो. आम्ही तो व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न आम्ही पोळ्या आम्ही दर सणाला आमच्या असतातच. डबलची पुरणपोळी, सिंगलची पुरणपोळी.
ही टाकलेली आहे तव्यावरती. एक पोळी करायच्यामध्ये पाच ते सात मिनटं लागतात.
ताई तुमचं झाल्यावर सांगा. आता एवढी पोळी झाल्यावर तुम्ही कांदे कापून
काय करायचं?
भजी करायचे ना.
बरोबर.
व्हिडिओच काढत बसू नका नुसते, मला मदत पण करा थोडीफार.
एवढी पोळी झाली की भजी एक भज्याचं पीठ एक मळायचं लावायचं काम चालू आहे आता. कांदा कापायची जबाबदारी आमची वाढली आहे.
मग कोणी कापणार? कोण कापणार? हा, एकटीने काय एकटं घेतलंय काय पुरणपोळ्या?
ओके,
पाच वाजल्यापासून उभी आहे, कदर करीत जा ना उशी. कोणी गल्ली उठत सुद्धा नाही. मी आंघोळ पुरण लावलं तेव्हा लोक उठले तर.
आमचा टाईम आता किती झाला बघा. ओके, साडे दहा वाजता आमचा स्वयंपाक जवळजवळ
साडे दहा.
साडे दहाच ना मग पंच्याण्णव टक्के आमचा स्वयंपाक पूर्ण झालेला. फक्त आता भजी काढली की आमचा स्वयंपाक पूर्ण. देवाची निवत फिवत नाही, आम्ही जेवायचो.
लगेच आम्ही जेव्हा बसणार आहे.
काही तळण इकडे नैवेद्य झाकून ठेवले आहेत. कसे बघा टम फुगली पोळी, पोळी अशी टम फुगलेली आहे मस्तपैकी. हा,
ते पण सांगा त्यातले सगळे लेअर फुलतेत म्हणून.
त्यातले सगळे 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 लेअर फुलतात, चिटकून बसत नाही एक पण लेअर. ओके, आणि ही दुसरी पोळी झालेली आहे आमची. आमचं टोपलं. Okay, good boy.